नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पालक शिक्षक संघ प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. या संदर्भात माहे ऑक्टोबर या महिन्याचं पालक शिक्षक संघ प्रोसेडिंग लेखन मी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी सभा क्रमांक टाकून घ्यायचा आहे, शाळा, केंद्र, तालुका आणि जिल्हा आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपणास तारीख, विषय, ठराव क्रमांक, ठराव किंवा ठरावाचा तपशील आणि शेरा या रकान्यांची आपल्याला या ठिकाणी माहिती घ्यायची आहे. तारीख आपण ज्या दिवशी ही सभा घेणार आहोत, पालक शिक्षक संघाची ही सभा घेणार आहोत, ती तारीख आपण या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. मी ऑक्टोबर महिन्यामध्ये घेतलेलं आहे म्हणून मी ऑक्टोबर 2024 हे या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी ठराव म्हणजेच तपशील खालीलप्रमाणे लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिनांक टिंबटिंब ऑक्टोबर 2024 रोजी जिल्हा परिषद शाळा टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली पालक शिक्षक संघ सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने प्रस्तावना करून घ्यायची आहे. त्यानंतर सभेतील पहिला विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. या ठिकाणी पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, पालक शिक्षक संघाची कर्तव्यांची माहिती देणे. या ठिकाणी दुसरा विषय आहे. या ठिकाणी तपशील या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या या सभेत उजळणी म्हणून पालक शिक्षक संघ यांची कर्तव्ये काय आहे याबाबत चर्चा करण्यात आली. आमच्या शाळेतील शिक्षक श्री टिंबटिंब यांनी दिनांक 24 ऑगस्ट 2010च्या शासन निर्णय यातील कर्तव्ये या ठिकाणी या सभेमध्ये वाचन करून दाखवलेली आहे. या ठिकाणी पहिलं कर्तव्य आहे, शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याचे पालक हे पालक शिक्षक संघाचे सभासद असतील. पुढे आहे पालक शिक्षक संघाची कर्तव्ये यामध्ये नियोजनाप्रमाणे अभ्यासक्रम पूर्ण होईल हे पाहणे. पुढचं उद्दिष्ट आहे किंवा हेतू आहे, अभ्यासक्रमात कमकुवत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी योग्य त्या उपाययोजना सुचविणे. पालक शिक्षक संघाचा मूळ उद्देश विद्यार्थी व शिक्षकांच्या समस्या सोडवणे हा आहे. सहशालेय उपक्रमांना मान्यता देणे. कार्यकारिणी समितीत मधील सदस्यांपैकी 50% महिला सदस्य असतील. पालक शिक्षक संघाच्या कार्यकारिणी समितीच्या सदस्यांची नावांची यादी शाळेच्या सूचना फलकावर प्रदर्शित करण्यात येईल. पालक शिक्षक संघाची किंवा समितीची मुदत 2 वर्ष राहील.
कार्यकारिणी समितीची बैठक 2 महिन्यातून एकदा घेण्यात यावी. अशा प्रकारे शासन निर्णयातील सर्व उद्दिष्ट किंवा मार्गदर्शक तत्वे यांचे पुनरावलोकन करण्यात आले व तसा ठराव मंजूर करण्यात आला. या ठिकाणी सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. पुढील विषय घेतलेला आहे विषय क्रमांक 3, विद्यार्थी गुणवत्ता वाढीबाबत महत्त्वाचा विषय आहे. विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी अनेक गोष्टींवर लक्ष देणे आवश्यक आहे. यामध्ये शिक्षण पद्धती, वातावरण, संसाधने आणि विद्यार्थ्यांचे स्वतःचे योगदान यांचा समावेश करणे गरजेचे आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सक्रियपणे समाविष्ट करणे, संवाद साधणे आणि समस्या सोडवण्याच्या कौशल्यांना प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक गरजा समजून घेऊन त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांच्या प्रगतीचा मागोवा घेणे आणि आवश्यकता असल्यास सुधारणा सुचवणे, योग्य शैक्षणिक साधने, पुस्तकालये, तंत्रज्ञान व इतर संसाधनांचा उपयोग करून विद्यार्थ्यांना ज्ञान मिळवण्यास मदत करणे, क्रीडा, कला, संगीत आणि इतर सहशिक्षणात्मक क्रियाकलापांमध्ये सहभाग घेण्यास प्रोत्साहित करणे. पालकांचे शिक्षणात योगदान महत्त्वाचे आहे. त्यांना विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबद्दल माहिती ठेवणे आणि सहकार्य करणे आवश्यक आहे. या सर्व बाबी विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी महत्त्वपूर्ण आहेत. योग्य दृष्टिकोन आणि मेहनतीने विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व आणि कौशल्य विकसित करता येतात, असे पालक शिक्षक संघ समितीच्या बैठकीत सखोल अशी चर्चा करण्यात आली. या ठिकाणी ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय या ठिकाणी घेतलेला आहे, विषय क्रमांक 4. या ठिकाणी आपण बघू शकतो विद्यार्थ्यांचा समस्यांबाबत. विद्यार्थ्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो, जे त्यांच्या शैक्षणिक आणि वैयक्तिक जीवनावर परिणाम करतात. कौटुंबिक समस्या असू शकते, याच्यामध्ये घरातील आर्थिक अडचणी, कौटुंबिक तणाव किंवा भावनिक असंतोष यामुळे विद्यार्थी प्रभावित होऊ शकतात. आरोग्य समस्या असू शकतात, शारीरिक किंवा मानसिक आरोग्याच्या समस्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर परिणाम करतात. तंत्रज्ञानाचा वापर असेल, यामध्ये तंत्रज्ञानामुळे होणारी गोंधळ, सोशल मीडिया वापराच्या समस्या आणि ऑनलाईन शिक्षणाच्या अडचणी यामुळे विद्यार्थ्यांना अनेक समस्या निर्माण होतात.
पुढील समस्या येऊ शकते ताण आणि दबाव. या ठिकाणी शालेय कार्य, परीक्षांचा दबाव आणि भविष्याबद्दलची चिंता या सर्वांमुळे विद्यार्थ्यांमध्ये मानसिक ताण निर्माण होऊ शकतो. पुढचा आहे सामाजिक समस्या. सहली, मित्रता आणि समूहात स्वीकारले जाण्याच्या भावना यामुळे अनेक विद्यार्थ्यांना सामाजिक ताण आणि चिंता वाटते. शाळेतील अनियमितता, घरातील वातावरण आपणास समजून घेणे फार महत्त्वाचे आहे. मूल कोणत्या परिस्थितीतून शाळेत येते हे समजून घेणे फार गरजेचे आहे. अशा प्रकारे विद्यार्थ्यांच्या अनेक समस्या आहेत, हे आपण आपल्या पालक शिक्षक समितीच्या माध्यमातून समजून घेणे गरजेचे आहे. यावर सखोल अशी चर्चा करण्यात आली व तसा सर्वानुमते ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय या ठिकाणी घेतलेला आहे शाळेत टेक्नॉलॉजीचा वापर करण्याबाबत. आता टेक्नॉलॉजीचा जमाना आहे म्हणून हा विषय खूप महत्त्वाचा आहे. शाळेत टेक्नॉलॉजीचा वापर कोणत्या पद्धतीने करावा या संदर्भात हा विषय या ठिकाणी आलेला आहे. शाळेत तंत्रज्ञानाचा वापर शिक्षण प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तंत्रज्ञानाचा वापर विद्यार्थ्यांच्या अनुभवांना समृद्ध करतो आणि शिकण्याच्या पद्धतीमध्ये नवीन आयाम जोडतो. आजच्या या सभेत यावर चर्चा करण्यात आली की ऑनलाईन संसाधने, यामध्ये विद्यार्थ्यांना विविध वेबसाइट्स, शैक्षणिक व्हिडिओ आणि ई बुक्सद्वारे ज्ञान मिळवण्याची संधी मिळते. यामध्ये अभ्यास साधने, यामध्ये शैक्षणिक ॲप्स आणि सॉफ्टवेअरचा वापर करून विद्यार्थ्यांना त्यांच्या पातळीवर शिकणे अधिक सुलभ होते. आवडी निवडीनुसार किंवा आवडीनुसार शिक्षण, तंत्रज्ञानाचा साह्याने विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या गतीने आणि शैलीने शिकण्याची संधी मिळते. अभ्यासाची विविधता, विविध माध्यमांचा वापर करून विद्यार्थ्यांचा विविध आवडी आणि क्षमतानुसार शिक्षण सानुकूलित करता येते. ऑनलाईन चाचण्या, यामध्ये तंत्रज्ञानामुळे विद्यार्थ्यांचे मूल्यमापन सुलभ होते आणि शिक्षकांना त्वरित फीडबॅक देण्याची क्षमता मिळते. पुढचा आहे पालकांचा समावेश. तंत्रज्ञानामुळे पालकांना त्यांच्या मुलाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी माहिती मिळवणे अधिक सुलभ होते. अशा प्रकारे शाळेत नवीन टेक्नॉलॉजीचा वापर याबाबत अध्यक्ष यांनी सूचना केली की तंत्रज्ञानाचा वापर करणे शाळांमध्ये अनेक फायदे आणतोय, परंतु याबरोबरच शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी योग्य प्रशिक्षण आणि मार्गदर्शन देखील महत्त्वाचे आहे. तंत्रज्ञानाचा वापर प्रभावीपणे करणे आवश्यक आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्यांच्या सर्वोत्तम फायदा मिळू शकेल.
असे सर्वानुमते ठरवण्यात आले. या पद्धतीने सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. पुढील विषय या ठिकाणी 6 नंबरचा मी घेतलेला आहे. पालक शिक्षक यांच्यातील सहकार्याबाबत खूप महत्त्वाचा विषय आहे. पालक आणि शिक्षक यांच्यातील सहकार्य विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक यशासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे विद्यार्थ्यांना एक सकारात्मक आणि समर्थनात्मक वातावरण मिळते, जे त्याच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक आहे. शिक्षकांनी पालकांना नियमितपणे विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल माहिती देणे आवश्यक आहे. यामुळे पालकांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणात अधिक सक्रिय राहता येईल. शाळेत नियोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये पालकांना सहभागी होण्याची संधी मिळावी, जेणेकरून शिक्षक आणि पालक यांच्यात चांगला संबंध निर्माण होईल. पालक आणि शिक्षक यांच्यातील सहकार्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. या सहकार्यामुळे विद्यार्थ्यांना अधिक चांगले शिक्षण मिळवता येते आणि त्यांचे सर्वांगीण विकास साधता येतो, असे सभेतून ठरवण्यात आले. सर्व सदस्य यांनी एकमताने याबाबत ठराव करण्यात आला. या ठिकाणी सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. पुढील विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेस अजून तुम्हाला जो विषय टाकायचा आहे, आपल्याला आपल्या शाळेत पालक शिक्षक समितीमध्ये जो विषय घ्यायचा आहे तो विषय आपण या ठिकाणी ॲड करू शकतो. शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी मित्रांनो, या पद्धतीने आपण पालक शिक्षक सभेचे प्रोसेडिंग हे लेखन करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. धन्यवाद मित्रांनो.